आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, कोथिंबीर, ज्वारी, शेवगा आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. कांद्याच्या भावात मागील आठवड्याभरात काहीसे चढ उतार सुरू झाले. बाजारातील कांदा आवक काही बाजारांमध्ये काहीशी अधिक दिसतीये. तसंच आंतरराष्ट्रीय बाजारात भारतीय कांद्याला चीन आणि पाकिस्तानच्या कांद्याशी स्पर्धा करावी लागतीये. या दोन्ही देशांचा कांदा काहीसा स्वस्त असल्याने निर्यातीच्या दरावर परिणाम होतोय. त्यामुळे बाजारात सध्या कांदा एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. बाजारातील कांद्याची आवक आणखी काही दिवस कायम राहू शकते, त्यामुळे कांद्याच्या दरातील चढ उतारही कायम राहू शकतात, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारांमध्ये मागील तीन आठवड्यांपासून कोथिंबीरीची आवक कमी होत गेली. पावसामुळे राज्यातील बहुतांश भागात कोथिंबीर पिकाचं नुकसान झालं. तसेच अनेक भागात लागवडही खराब झाल्या. परिणामी बाजारातील कोथिंबीरीची आवक कमीच आहे, त्यामुळे कोथिंबीरीच्या भावात सुधारणा दिसून आली. बाजारात सध्या कोथिंबीरीला प्रति क्विंटल सरासरी अकराशे ते पंधराशे रुपयांचा दर मिळतोय, तर जुडीला प्रति शेकडा दहा ते अकरा रुपये दर मिळतोय. कोथिंबीरची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दर पातळी ही एका मर्यादेत राहू शकते, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील ज्वारीची आवक टिकू नये, त्यामुळे दरही काहीसे स्थिरावलेत. ज्वारीचं उत्पादन यंदा वाढलंय, तसंच इतरही धान्यांचं उत्पादन चांगलं आहे, त्यामुळे ज्वारीच्या भावावर दबाव आहे. ज्वारीला उठावे मात्र पुरवठा चांगला आहे, त्यामुळे दर काहीसे स्थिरावलेत असं व्यापारी सांगतायत. सध्या ज्वारीला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ज्वारीची बाजारातील आवक कमी होतीये, त्यामुळे दरात काहीशी सुधारणा दिसू शकते, असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारातील शेवग्याची आवक कमीच आहे, त्यामुळे शेवग्याचे भावही तेजीत आहेत. शेवगा पिकाला यंदा पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा मोठा तडाखा बसला, त्यामुळे शेवग्याची आवक कमी आणि उठाव चांगला अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीत आहेत. शेवगा आजही पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला गेला. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काळातही कमीच राहण्याचा अंदाज आहे, तर मागणीही टिकून राहील, त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीतच राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव मंदीतच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकेच्या धोरणामुळे सोयाबीन आणि सोया तेलच्या भावात सुधारणा दिसून आली, मात्र त्याचा आधार देशातील सोयाबीन दराला मिळाला नाही. देशात सोयाबीनचे पडलेले दर आणि डीडीजीएसचा पुरेसा साठा यामुळे सोयाबीनचे भाव दबावात आहेत. सध्या सोयाबीनला सरासरी चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपये दर मिळतोय. नाफेड आणि एनसीसीएफ ची सोयाबीन विक्री देखील याच दरम्यान सुरू आहे. देशात सोयाबीनचा पुरवठा पुरेसा आहे, त्यामुळे पुढील काही आठवडे सोयाबीनचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.